आणि घरातून एक सदस्य गेल्यानंतर जे दुःख होतं ते काल माधुरी गेल्यानंतर दुःख झालं आम्हाला.
आम्हाला सुनं सुनं वाटायला लागलं गाव सगळं.
देवाची हत्ती आहे, पंचकिला लोक पूजाला जात आहे, लई शहाणी आहे ते, त्याला परत इकडे पाठवा.
आम्ही अत्यंत घरच्या माणसासारखं आम्ही त्याला जपतो. त्या भावनेचा आदर करून सरकारनं आमची हत्ती आम्हाला परत द्यावं.
आमची म्हणजे नातू आहे, परगावाला आहे, तो म्हणणार आऊ हत्ती आला नाही आज, नाही पिलो तर का हत्तीला व्हिडिओ कॉल करून दाखव. मी म्हटलं पिलो हत्ती नाही, मग हत्ती कधी येणार आहे आऊ? परगावची लोक आता इथं हत्ती आला म्हटलं की आम्ही व्हिडिओ कॉल करतो आमच्या नातवास.
1300 वर्षांची परंपरा असणाऱ्या कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीण सोमवारी रात्री गुजरातकडे रवाना झाली. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय कायम ठेवत सर्वोच्च न्यायालयाने मठाची याचिका फेटाळल्यामुळे हत्तीणीला नांदणी पंचक्रोशीतील सर्व धर्मियांनी पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप दिला. याच महादेवीसाठी गावकरी आता पुन्हा लढा देत असून महादेवीला पुन्हा नांदणीत आणण्यासाठी प्रयत्न करतायत. महादेवी ही नांदणी मठ आणि दक्षिण भारताची जणू शानच होती. तिच्याशी नांदणीसह महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील नागरिकांचं जिव्हाळ्याचं नातं जोडलं गेलेलं. त्यामुळे सर्वत्र महादेवीला पुन्हा आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी ही हत्तीण वनताराला गेली. त्या हत्तीणीला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ही हत्तीण वनतारामध्येच जाईल आणि त्यानंतर कोल्हापूरमध्ये एकच आक्रोश झालेला पाहायला मिळाला. आज मी आलेली आहे नांदणी गावामध्ये. याच नांदणी गावातून पूजन करून माधुरी उर्फ महादेवी हत्तीण हिला गावकऱ्यांनी निरोप दिला. निरोप देताना आबालवृद्धांच्या डोळ्यामध्ये अश्रू आपल्याला दाटलेले दिसून आले. मात्र महादेवी गेल्यानंतर आज 2 ते 3 दिवसानंतर देखील या गावामध्ये आहे जी शोककळा पसरली, जणू आपल्या घरातलाच एखादं कोणीतरी माणूस आहे जे परगावी गेलंय आणि त्याच्या दुःखाच्या खाईमध्ये लोटलेलं हे गाव असं दिसून येते. गावकऱ्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय, त्यांची मनस्थिती काय आणि गावकऱ्यांनी काय चळवळ चालू केली याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. नांदणी मठाच्या हत्तीणीने सर्वांनाच लळा लावलेला. येथील काही महिलांनी तर ती आम्हाला आईसारखी होती, तर कोण म्हणालं ती आमच्या घरची जणू लेकच होती, अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
मी 15 वर्षापासून मी लग्न करून इथं आलेलं आहे आणि माधुरीला बघून मला कसं वाटते की माझं ती माझी आईच आहे आणि तिचा चेहरा बघितले की मला माहेरचं काहीच आठवत नाही.
आणि ती गेल्यामुळे लई मला दुःख वाटतंय. आणि एक आई गेल्यावर कसं बाळाला दुःख होते तेवढं मला दुःख होत आहे.
17 वर्षापासून राहते. मी क्लासेस घेते की माझी एक महत्त्वाची आठवण की माधुरीची घंटा तिची जर आवाज आला की क्लासमधली मुलं, आम्ही सगळे शिक्षक सुद्धा बाहेरून आधी तिचा आशीर्वाद घ्यायचो. ही तिची आठवण आणि तिचा आशीर्वाद म्हणजे आमचा दिवस शुभ जायचा. जाताना मी जयसिंगपूरला जाताना जरी ती कुठं रस्त्यात दिसली तरी आम्हाला दिवस शुभ वाटायचा. पण आता आमचं गाव इतकं सून आहे, आमचा बाजार, क्लास, शाळा, सगळे घर, लहान मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत एकच चर्चा आहे आमच्या गावात की आमचा हत्ती परत कधी येणार, ही एकच चर्चा आमच्या गावामध्ये आता चालू आहे. आणि माझी खूप रिक्वेस्ट आहे की अंबानीला काही कमी नाही आहे, एका हत्तीमुळं कुठल्या प्राण्यामुळं त्यांना काही फरक पडणार नाही आहे, पण इथं येऊन बघा म्हणा, एका हत्तीमुळं लाखो घरात करोडो लोकांना किती फरक पडलाय ते प्लीज जरा बघा आणि आमचा हत्ती आम्हाला परत द्या.
आम्ही न्यायालयाचा आदर ठेवून माधुरी आणि महाराजांच्या आदेशानुसार आम्ही माधुरीला पाठवलं. पण आता आम्हाला गावावरती शोककळा पसरल्या. अगदी लहान मुलांपासून वयस्क लोकांच्यापर्यंत सुद्धा त्याचं दुःख होत आहे. घरची लेक गेल्यानंतर कसं होतंय तसं आम्हाला सगळ्यांना दुःख होत आहे. तरी आमच्या माधुरीला परत पाठवून द्यावं ही विनंती.
मठातील महिलांना महादेवीविषयी विचारले असता त्यांनी तिची कशी काळजी घेतली जात असे याविषयी सांगितलं. हे सांगताना मात्र त्यांना भावना अनावर झाल्याचं पाहायला मिळालं.
मला लई वाईट वाटतंय. 40 वर्ष झालं मी हत्ती बघतो. मी कोल्हापूर मठात असतो. तिथं मठात आलं तर मी तांदूळ ठेवणार, कणिक म्हणून हे करणार, घालणार त्याला आणि पीठ देणार त्याला बघितलं तर. आणि मला गेल्यात का नाही डोक्यात जाईना. रात्रभर मी हत्तीसाठी लय रडतो. मी मठाची हत्ती मठाला द्या, मठाची हत्ती देऊ नका, एवढं मी सांगतो. मला लय वाईट वाटतंय. देवाची हत्ती आहे, पंचकिलो लोक पूजाला जात आहे, लई शहाणी आहे ते, त्याला परत इकडे पाठवा, एवढं सांगतो मी. काय हो, आम्हाला रात्रभर त्या हत्तीचं आठवण होतंय, झोप लागत नाही.
एवढी लाडकी होती माझी माधुरी, आमच्या हातात घेऊन जायला नको होतं त्याने. एवढं आम्हाला दुःख फार झाले. लहान मुलापासून म्हातारपणापासून माया तिची आम्हाला, त्याच्या माया लई होती तिला. काय करणार, आमची माधुरीला घेऊन गेला, घेऊन गेला नको होतो. माझी माधुरी लई चांगली होती वा, आम्हाला लई माया लावली ती, आम्हाला उमेद द्यायची, आम्हाला चपाती देऊ का द्या म्हणायची. आमचे महाराज लई लाड केले तिला, आम्ही पण केलो. 4 वर्षापासून आम्ही तिला जतन केलं. हातात ना भाकरी आम्हाला घेऊन गेला तो, जायला नको झालत. हेच आम्हाला पाहिजे होतं. आमची माधुरी आम्हाला परत मिळावी हेच आम्ही आशा.
गावातील नागरिकांसोबत लहान मुलांनाही या महादेवीने चांगलाच लळा लावलेला. तिच्या आठवणी सांगताना लहान मुलांच्या डोळ्यातही पाणी तरळलं.
आम्ही छोटे असतापासून माधुरीला बघतोय, ती मैत्रिणीवाणीच होते आम्हाला. असं आम्हाला आशीर्वाद देताना कधी तिनं असं नाकारलं नाही. आम्ही काय देतो ते खात होती.
महादेवी म्हणजे ह्या गावची लेक आहे, म्हणजेच अर्थात ती माझी बहीण झाली. आणि काल फोटो बघत असताना मनावर कितीही कंट्रोल केला तरी डोळ्यातून अश्रू हे थांबत नव्हते. आणि घरातून एक सदस्य गेल्यानंतर जे दुःख होतं ते काल माधुरी गेल्यानंतर दुःख झालं आम्हाला.
नांदणी गावात महादेवीच्या जाण्याने कोणालाच चैन पडेना. प्रत्येकजण महादेवीच्या वाटेकडे डोळे लावून बसलेत, तर काही जणांच्या घरातील लहान मुलं वडीलधाऱ्यांना विचारतायत की हत्ती परत कधी येणार म्हणून.
आता कसं व्हायला लागले, हत्ती येईना, नाराज झाले मग मॅडम, एवढं नाराज झाले की हत्ती कधी येईल आणि आम्ही कधी त्याला काय तर देईल या. आणि त्याचा आशीर्वाद आम्हाला लई आहे. तो हत्ती आला म्हटलं की आम्ही काम सोडून पहिले हत्तीला बघायला येणार. लहान पोरं सक्कट सुद्धा, लहान पोरं पण आमची म्हणजे नातू आहे परगावाला आहे, तो म्हणणार आऊ हत्ती आला नाही आज, नाही पिलो तर का हत्तीला व्हिडिओ कॉल करून दाखव. मी म्हटलं पिलो हत्ती नाही, मग हत्ती कधी येणार आहे आऊ? परगावची लोक आता इथं हत्ती आला म्हटलं की आम्ही व्हिडिओ कॉल करतो आमच्या नातवासनी. ते तर ते नातू ते हत्ती बघत जेवत होता. मग आता रोज विचारतोय, अहो हत्ती येणार आहे, येणार आहे पिलो, आणूया का बस. हे मी त्याला सांगालो. तिची आठवण लई म्हणजे लई खूप आहेत मॅडम आम्हासनी. काय तर करून तुम्ही प्रयत्न करा, हत्ती घेऊन या.
आठवण येत आहे महादेवाचं, आता आम्हाला रडू यायला लागलंय. ते महादेवी दिसेना आम्हासनी म्हणताना आम्हाला रडू. आमची महादेवी लई चांगली होती, लई चांगली होती. गल्लीत पोरं सगळं हे करत होती, हरकली होती महादेवी आली म्हणून. बाजारात सगळं पाठ लागून पळत जात होती. महादेवी आली, घंटी वाजलं की पळत यायचे पोरं सगळी. आम्हाला सुनं सुनं वाटायला लागलं गाव सगळं. काय करायचं, आमची महादेवी येत्या काय परत?
एकंदरीत हत्ती नेल्यामुळं जे काय लोकांची लोकभावना आहे ते खरोखरच अगदी लहान मुलापासून अगदी बाजारपेठेतल्या असलेल्या भाजी विक्रेत्याकडनं देखील, अगदी केळी विक्रेते असतील, सफरचंद विक्रेते असतील, त्या हत्तीचा वाटा त्यांचा जो काय बुधवारी आमच्या काल बुधवारी बाजार होता, त्याच्या त्याच्या वाटणीचं जे काय काढून ठेवत होते रोज, ते काल न गेल्यामुळं प्रत्येकांच्यातनं अगदी म्हाताऱ्या माणसांच्यापर्यंत हळहळ व्यक्त होते. निश्चितपणे शासनाने याच्यात आणखीन लक्ष घालून अगदी यात आमचा हत्ती आम्हाला परत मिळावा ही आमची भूमिका.
ह्या नांदणी मठाच्या अंतर्गत 742 गावं आहेत.
त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीचं की हत्तीच्या बाबतीत अत्यंत जवळचं नातं आहे. पूजा पुरस्कार पंचकल्याणामध्ये प्रत्येक वेळी हत्ती असणार आणि हा हत्ती सरकारने नेल्यामुळं आमच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. घरातला एखादा करता माणूस गेल्यासारखा आम्हाला त्याचे दुःख आहे. आमची एवढीच विनंती आहे की लोकांच्या भावनेला कडे देऊन आम्ही अत्यंत घरच्या माणसासारखं आम्ही त्याला जपतो, त्या भावनेचा आदर करून सरकारनं आमची हत्ती आम्हाला परत द्यावं आणि नांदणीचा वैभव असंच राखत हवं अशी आमची विनंती आहे.
कोल्हापूरच्या नांदणी मठातील ही महादेवी हत्ती जिनं सगळ्यांनाच लळा लावलेला, कोल्हापूरसह कर्नाटक राज्यातील गावांचा हा महत्त्वाचा असा मठ आणि याच मठामध्ये या हत्तीणीचं संगोपन केलं होतं. 4 वर्षाची असताना आलेली महादेवी आज 32 ते 33 वर्षानंतर मठ सोडून गेल्यावरती संपूर्ण गावामध्ये दुःखाचा डोंगर कोसळल्याची भावना आहे. गावकरी दुःखात आहेत आणि लहान मुलं तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आणून सांगतायत की ती माझी मैत्रीण होती किंवा माझी बहीण होती, तिला परत आणा. आणि ह्या सगळ्यांची आर्त आग आहे जी प्रशासनापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचेल का हे पाहणं गरजेचं आहे. कारण ह्याच हत्तीणीला पुन्हा गावामध्ये घेऊन येण्यासाठी लोक चळवळ उभी केली जाते आणि या लोक चळवळीला नांदणीसह महाराष्ट्रातून मोठा प्रतिसाद मिळताना आता दिसतोय. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.